प्युअर चामड्याची कोल्हापुरी चप्पल जे आहेत इथं बनवून भेटतात. तुम्हाला अशा पद्धतीनं या चप्पलाचा या कोल्हापुरी हे चमडं बघा, आता तुम्ही बघताय हे प्युअर चमडा आहे, प्युअर. बाबा हे कशात चमडा आहे?
म्हैशी.
लेडीज साठी सुद्धा इथं चपला अवेलेबल आहेत. तुमच्या मेहनत काय आहे बाबा, तुमचा एकदा हात दाखवा. हे बघा, हात बघा, हे घट्ट पडलेत, घट्ट. मंडळी नमस्कार. आज आपण आलेलो आहे ते म्हणजे हे बघा, शिराळा तालुक्यामध्ये असणारं हे गाव आणि या पाचुंब्री गावाच्या या फाट्यावरती आहे आपण. पाचुंब्री फाटा या ठिकाणी आपण पाठीमागं पाहताय ते आहे रोहिदास फुटवेअर की जिथं. मंडळी नमस्कार. आता कोल्हापुरी चप्पल काय असतं, ओरिजिनल आहे ती काय असते, ओरिजिनल बघा, ओरिजिनल कसं ओळखायचं. आता या बाबांनी स्वतः इकडे दाखवा अण्णा, स्वतः हे बघा, हे प्युअर चमडं जे आहे हे प्युअर चमडं आहे आणि हे कलाकुसर स्वतः आहे बघा. आता या चपलामध्ये, आता हे माझ्या जे पायामध्ये आहे, त्याच्यामध्ये इचू असतं. आता इचू काय असतं बाबा, ते हे बघा, या अशा पद्धतीने एक वनस्पती असते, ती चपलामध्ये टाकली जाते, त्यामुळे करकर असा आवाज येतो. तुम्हाला दाखवतो आता. हे बघा चपलाचा आवाज. या अशा पद्धतीनं या चपलाचा, या कोल्हापुरी चपलाचा असा आवाज येतो. आणि आता बाबा तुम्ही जे प्युअर चमडं वापरता या चप्पल बनवून, ते जरा चमडं दाखवा. आता हे बघा, हे चमडं बघा, आता तुम्ही बघताय हे प्युअर चमडा आहे, प्युअर. बाबा हे कशात चमडा आहे?
म्हैशी.
म्हैशीचं प्युअर. आणि या म्हैशीपासून बनलेलं हे चमडं, हे वाळलंय म्हणजे याच्यावरती काय प्रक्रिया होती बाबा?
प्रक्रिया आधी ते ढोर लोक हे करते, ते काढून घेते.
काढून घेते म्हशीच्या अंगावरून. बर.
ते काय आणलं चुन्यात टाकून पुन्हा त्याची प्रक्रिया म्हणजे कुंड असतं, त्या कुंडात टाकायचं.
बर.
पुन्हा त्यातनं सालरड्याचे हे असते, ते असं ही बुकणी, ते असं वरून शिवून असं सभोवताली शिवून अडकून त्यात पाणी ओतायचं.
बर. पाणी वाटायचं. म्हणजे इथं जे बनतं ते प्युअर चामड्यापासून, कुठली इथं फसवणूक होत नाही किंवा काय नाही. जवळजवळ आता बाबांना आपण विचारूया, हे चमडं तर तुम्ही बघितलं, मेहनत तर प्रचंड मोठी आहे. आता हे मी एक नमुना दाखवला, जी क्रेज होती इचू टाकून म्हणजे चप्पल जे कार जसा आवाज येतो चप्पलामधून, ते सुद्धा इकडे चप्पल बनतं. बाबा तुम्हाला एक मला विचारायचं, तुम्ही हा किती म्हणजे वर्ष झाले हा धंदा करताय, व्यवसाय तुमचा?
मी अंदाजे 12 वर्षाचे असले पण ह्या धंद्यात.
12 वर्ष म्हणजे वयाच्या 12, म्हणजे आता तुमचं वय किती आहे?
वयाचे 12 वर्ष, आता 68 वय.
68 वय आहे, म्हणजे जवळजवळ 50 वर्षाच्या वरती वर्षाच्या वरती हा बाबा धंदा करतायत. म्हणजे या धंद्यातलं नॉलेज त्यांना अगदी.
हो. आधी पहिलं मी साताऱ्यात काले बाजार व उंडाळ इकडे ढेबवाडी पर्यंत बाजार केले काय, आणि आज 30-40 वर्ष ते बाजार तिकडे इस्लामपूरचा बाजार करतोय 20 वर्षे.
बरोबर.
अण्णाबुटे हाटे तिथं बसत होतो त्यामुळे, आणि पुन्हा आता आपला निबंध झाले म्हणून इथं बसतोय काय.
बाबा, आपले जे आता बघणारे आहेत हा व्हिडिओ, त्यांना तुम्ही दाखवू शकता की कुठल्या कुठल्या पद्धतीची इथं बांधणी होती चपलांची, जरा दाखवा.
हो. बाकी ते अशी होती बघा, अशा पद्धतीने.
हा, जरा इकडं दाखवा आपल्या प्रेक्षकांना.
हो, हे अशी.
हे बघा, ही डिझाईन आहे या अशा पद्धतीनं बांधणी. हे लेडीज चप्पल आहे ना बाबा?
हा, ते नाही, जेंट्सला चालतं या.
जेंट्स, हा हे सुद्धा जेंट्स आहे बघा. त्याचबरोबर ह्या पद्धतीची सुद्धा डिझाईन आहे.
डिझाईन काय हर एक प्रकारचे असते आपल्या त्या डिझाईन काय
हा, हा सुद्धा डिझाईन आहे बघा, हे दाखवा.
हा.
हा, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही जी चपला आहेत आपल्याला ऑर्डर प्रमाणे जर तुम्हाला एखादी नवीन डिझाईन मार्केटमध्ये आली असली तर ती डिझाईन जर तुम्ही दाखवली एकदा बाबांना तर ती बनवून मिळणार का बाबा?
हो, ऑर्डर तरी तिकडे आपण करू. हो, तशी मिळणार मिळणार मिळणार, 100% मिळणार.
100%. आणि खात्रीशीर चपला इथे भेटणार
हो हो, त्याची स्वभाव आपल्या पात्र येणार नाही नाही तक्रार नाही.
नाही. बर बाबा, आता समजा मी तुमच्याकडून हे चप्पल घेऊन गेलो, समजा घेऊन गेलो आणि याचं जर का समजा मला 4 वर्षांना एखादं हे झालं तर ते तुम्ही पुन्हा तिचं बांधणी करून देणार?
हं. हा, होती तसं करून द्यायची तयारी असते म्हणजे.
बघा, म्हणजे 4 वर्षानं जरी किंवा 5 वर्षानं हे लगेच काय त्याला होणार का?
हो, दुरुस्त करून देणार.
तर अजिबात होणार नाही.
नाही नाही नाही, पाण्यात भिजवायचं.
फक्त हे पाण्यात विजवायचं नाही. बर, म्हणजे अशा पद्धतीनं स्वतः त्यांची ही मेहनत आहे. ही जर बघितले तर आता हे लेडीज बघा,
हे लेडीज आहे, हे लेडीज हे असे लेडीज.
लेडीज साठी सुद्धा इथं चपला अवेलेबल आहेत. तुमच्या डिझाईन जर तुम्ही इथं दाखवल्या, हे बघा या अशा पद्धतीनं, म्हणजे 50 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. जर पाचुंब्री फाट्यावर तुम्ही कधी आला, शिराळा तालुक्यामध्ये असणारा हा पाचुंब्री फाटा, आणि हे जर बाबा बघितले तर आज त्यांचा अनुभव काय सांगतो की 50 वर्ष म्हणजे काय कमी वर्ष नाहीत, प्रदीर्घ असा अनुभव आहे बाबांचा. आणि आम्ही बघितलं जवळजवळ अर्धा तास आम्ही इथं थांबलोय आणि जर ही सगळी बाबांनी बनवलेली हाताने चप्पल बघितली ती कोल्हापुरी, आणि इथं आता ही बनवायची चालली आहे. बघा, हे बघा, स्वतः तुमच्या डोळ्यानं बघा, हे बघा, ही डिझाईन बघा कशी करायची स्वतः. हे म्हणजे याच्या मागे प्रचंड अशी मेहनत सुद्धा आहे. हे काय सोपं काम आहे का? तर अजिबात नाही. आणि बाबांचं मेहनत काय आहे, बाबा तुमचा एकदा हात दाखवा.
मेहनतीचं काम आहे.
ते बघा, हात बघा, हे घट्ट पडलेत, घट्ट. आपल्याला वाटतं की कोल्हापुरी चप्पल 1500 सांगितलं, 2000 सांगितलं, 2500 सांगितलं, पण हे कलेचं पैसे आहे, या मेहनतीचं पैसे आहेत. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपल्या माणसांना खऱ्या अर्थानं मोठं करूया. आपण कुठंतरी जातो, मोठ्या हायफाय दुकानामध्ये घेतो, पण ही जी गावोगावची मंडळी आहेत, गावगाड्यातली मंडळी आहेत, त्यांना मला वाटतं आपण अशी थोडस आपण जर आला कधी इकडं तर त्यांना एक मदत सुद्धा होऊ शकते. आणि जर तुम्हाला इथं काय भेटणार आहे, इथं जे आहे ते खरं खुरं आणि गॅरंटेड कोल्हापुरी चप्पल आहे, ते अगदी गॅरंटेड चप्पल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे का तर खात्रीशीर 100% खात्री आहे.
त्यात का लबाड येणार
50 वर्ष झाले व्यवसाय आहे, त्यामुळं खात्रीबद्दल तुम्ही कुठलीही साशंकता बाळगण्याची गरज नाही. पाचुंबरीला जर यायचं म्हटलं तर उंडाळ्यापासून आपल्या किती किलोमीटर आहे? 5 किलोमीटर. उंडाळ्यापासून इकडं 5 किलोमीटर इथल्या शिराळा तालुक्याला तर सांगली जिल्हा आणि सातारा जिल्ह्यातून इथं कस्टमर येतात, बरोबर? म्हणजे एवढं बाबांचं कस्टमर सुद्धा आहे.
इथं चाबूक
हा, आणि दुसरी गोष्ट, अण्णा इकडे या जरा. आता बघा हे.
हे मोरके, हे मोरके आपण स्वतः तयार करते.
हा, हे दाखवा, हे कशासाठी?
बैलांच्या ह्याच्या ह्याला तोंडाला बांधायला.
बर, हे बैला ज्या मुरकी आहेत या बैलांच्या बर, काय काय चपलांव्यतिरिक्त बाबा काय काय इथं तुम्ही बनवता वस्तू?
मोरक्या चाबा गोफाचं म्हणलं तर तयार करून देतो. वस्तू चमडेमध्ये गोपन, पाखरा त्याचे गोपन, चमडे प्युअर चमड्याची सगळी पागोऱ्याचे.
गोपन बर बर,
आणि एक हे चाबूक गोपाचा, ते चाबूक सध्या चाबूक आपल्याकडे संपलेला आहे.
हे काय आहे? हा, चाबूक सुद्धा आहे. हा, हे बेल्ट सुद्धा आहेत बघा.
कुत्र्यांचं, कुत्र्याचं कसं पळी कुत्र्याचे न पळी कुत्र्याचे बेल्ट मिळणार आपल्याला.
हा, कुत्र्यांना बेल्ट सुद्धा आहेत, अगदी चमड्याच आहे. हा, रेसच्या कुत्र्यांसाठी इथं बेल्ट सुद्धा आहे. हे सगळी संपत्ती बाबांची आहे. छोटे कानी असं दुकान आहे पाचुंबरी फाट्यावरती. तुम्ही कधी आला बाबा, तुमचा नंबर एकदा सगळ्यांना सांगा पुढं.
9890148245.
हा, 9890148245 हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये हा नंबर सुद्धा देतो. बाबा, आपलं नाव काय आहे?
पांडुरंग विठ्ठल शेवाळे, पाचुंबरी.
पांडुरंग विठ्ठल शेवाळे, पाचुंबरी. आणि नंबर सुद्धा मी बाबांचा देतो, तुम्ही कॉन्टॅक्ट करून या. आणि इथं आल्यानंतर तुमचं नाराज होणार नाही, तुम्हाला अतिशय चांगलं वाटेल. हक्काचं कोल्हापुरी चप्पल मिळण्याचं ठिकाण म्हणजे ह्या पाचुंबरी फाटा आणि शेवाळे साहेबांच्या इथं तुम्हाला या बाबांच्या इथं भेटणार. 100% या, अवश्य भेट द्या. हा छोटेखानी व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केला. आणि इकडं हे कमरेचे बेल्ट सुद्धा आहेत, सगळ्या गोष्टी इथं मिळतात. पण फोकस बाबांचा जो आहे तो कोल्हापुरी चप्पलावरती. तुम्हाला खात्रीशीर इथं चप्पल भेटेल, एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी मी संपवतो. हे बघा,
हॅलो हॅलो.
काढ.